नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. असाच चॅनलला सपोर्ट करा. मित्रांनो, आपल्या थंबनेलवरून आज तुमच्या लक्षात आलं असेल की विषय काय आहे की जिथून आपली गाडी सुटते, म्हणजे बैलगाड्याची सुट्टी होते सुट्टी मेकर पासून, त्या लाईन पासून, तर त्याच्या मागे मित्रांनो काय प्रकार चालू असतो ज्यावेळेस गाड्या म्हणजे लागतात, मग गटाला असतील, सेमीला असतील, फायनलला असतील, तर त्याच्या मागे काय प्रकार चालतो. मी आता एक मुलाखत टाकली होती त्यावेळेस एक दोन ड्रायव्हरने सांगितलं होतं की तिथं फोकाने मारतात, हसोडाने मारतात, काठे मारतात, टोचे टोचवतात, बरेच काही प्रकार करतात. तर आपण बघू की प्रथमतः सुट्टी मेकरच्या मागे गर्दी एवढी जे असतात खो घालणारे, फिल्डिंगवाले, ते खो घालणारे सुद्धा काय पळत राहून ढेकळं बिकळं मारून काय बैल नंदी पळत नसतो, काही होत नसतं ते. तर बघा तुम्ही की किती गर्दी असते आणि एवढी गर्दी असायचं काहीच कारण नाही. आणि त्याच्यावर काय तोडगा काढला पाहिजे हे पण आपण बघूया. आता हे पहा, इथून गाड्या वळतायत आणि आता गाड्या लागणार आहेत, किती गर्दी आहे पहा तिथे. अजून एक आपण पाहू फोटो, हे पहा ह्या पद्धतीने. तर आपण बघूया आपण याच्यावरती म्हणजे काय होतं आणि काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आयोजकांनी याच्या मागे जी थांबणारी आहेत सुट्टी मेकरच्या व्यतिरिक्त यांना त्या ठिकाणी थांबून दिलं नाही पाहिजे आणि त्या ठिकाणी एक 3 ते 4 कॅमेरे बसवले पाहिजे. म्हणजे या ठिकाणी काय चाललेलं आहे ऍक्च्युली तिथे हे आयोजकाच्या लक्षात येईल आणि ऑब्जेक्शनसाठी दुसऱ्या कुणाला काही व्हिडिओ काढायची गरज पडणार नाही किंवा याच्यावरती आळा येईल. आता मित्रांनो, ज्यावेळेस कुणी एखाद्या शेपटीला दात लावतोय किंवा त्याला फोकाने मारतं नंदीला, त्यावेळेस लगेच काही गाडी तुमची पळायला सुटत नाही. 10-15 मिनिटं कधी कधी गाडी थांबते तिथं. आता बैल लोक म्हणतात बैल गरम करण्यासाठी, बैल गरम करण्यासाठी, गरम करायचं त्याला पळवा ना तुम्ही, पाठीमागे त्याला पळवता ना दुसऱ्या रोडने, ते करू शकता. पण हन्ने मारणे आणि त्याच्यावरती बैल पळणे हे एकदम अंधश्रद्धा आहे मित्रांनो. त्याला काय टोचवल्यानंतर तो पळेल किंवा स्पीड धरेल असं काही नसतं. ज्याचा नंदी जेवढा त्याचा खुराक आहे, जेवढा त्याचा सराव आहे, जेवढी त्याची कॅपॅसिटी आहे, तेवढ्याच पद्धतीने तो पळणार आहे. आता आपण खेळाडू जरी बघतो आपण, आता खेळाडूला काय टोचवलं जातं का? जे मॅरेथॉनमध्ये खेळाडू पळतात, 50-50 किलोमीटर पळतात किंवा ज्या जवळच्या 1 किलोमीटर 2 किलोमीटरच्या ज्या रेस होतात त्याच्यामध्ये त्यांना काय टोचवलं जात नाही, त्यांना काय फटके दिले जात नाही गरम होण्यासाठी, जागेवरतीच वॉर्मअप असतो. जसं त्या पद्धतीने आपण बैलाला थोडंसं फिरवलं, पळवलं एक 5-50 फुटामध्ये, तरी तो त्याचा त्या ठिकाणी त्याचा वॉर्मअप होतो आणि जेवढा त्याचा पिकअप स्टॅमिना आहे त्याची खादगी आहे, त्याच्यावरती तो ठरतो की किती पळणार आहे. आणि काहींचा पळ नैसर्गिक आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये आता तुम्ही जर बकासूर बघितलं तर बकासूरचा पळ हा नैसर्गिक आहे, म्हणजे तेवढे त्याच्यात तेवढी पावरच आहे मित्रांनो, तो पळतोच. बकासूर झालं, सर्जा झालं, संभाजीनगरचा लखन झालं, बरेच असे नंदी आहेत की ते पळतातच तेवढे. बाकीच्यांना तुम्ही हसोडाने हाना, काठीने हाणत बसा, गाडीवर घेऊन त्याला काय करायचे ते करत बसत नाही पळत मित्रांनो. त्यांचा सराव महत्वाचा आहे आणि ज्या नंदीचे सराव आहेत, घोड्यांबरोबर आहेत, त्याच्याबरोबर आहेत, ते नंदी पळतातच, अगदी जबरदस्त स्पीडने पळतात. त्यामुळं सुट्टी मेकरच्या मागे जे लोक थांबतात त्यांना माझी विनंती आहे की महादेवाच्या नंदीला तुम्ही तिथं हाणू नका, मारू नका. हा बुमरँग आहे, हा पलटवार असतो. कारण जो रेसचा नंदी आहे त्याला खूप या ठिकाणी म्हणजे महादेवाचाच अवतार समजला जातं आणि सर्व नंदी हे महादेवाचेच अवतार आहे. त्याच्यामुळे त्याला फोकाने फटके मारणे आणि मग ते फोकाने फटके मारून जरी एक नंबर येणार आहे का त्याचा, मग त्याला ज्यावेळेस आपण मारतो त्यावेळेस त्याला कळतं ना. या नंदींना झेंडा पण सुद्धा कळतो, तर ह्या सगळ्या गोष्टी कळतात की आपल्याला कोण मारते, कशामुळे मारते, सगळं कळतं या नंदींना. फक्त त्यांना वाचा नाहीये मित्रांनो, त्यांना सांगता येत नाही आणि ते पळतात आपल्या मालकासाठी जीव तोडून, त्यांची जेवढी कॅपॅसिटी तेवढी नाही ते पळतात. त्याच्यामुळे या ठिकाणी आयोजकांनी सुद्धा पाठीमागच्या बाजूला लोक थांबू न देणे, हे खो घालणारे फिल्डिंगवाले. आणि दुसरी गोष्ट, पाठीमागे कंपल्सरी एक 4-5 कॅमेरे जर बसवले तर हे हसूड, काट्या, टोचा बिचा काय जे आहेत अंधश्रद्धा, या सर्व मित्रांनो थांबून जातील. आणि माझी सर्व गाडा शौकीनांना सुद्धा विनंती आहे, असे लोक दिसले त्यांचे नक्की व्हिडिओ काढून तुम्ही आयोजकांना पाठवू शकता. या ठिकाणी त्या गाडीला बाद केलं जाईल. आणि मला तर असं वाटतं ड्रायव्हरला कमीत कमी 3 महिनेच बसवलं पाहिजे याच्यामध्ये, जर असा कोणी प्रकार केला तर. कारण जे संघटनेने काही नियम ठरलेले आहेत त्याच्यापेक्षा एक आत्मिक एक नियम असतो मित्रांनो. संघटनेनेच ठरवलं पाहिजे असं करायचं नाही म्हणून असं काही नसतं. तुम्ही ज्या नंदीला घास घालता त्यालाच फटके देता, त्यालाच टोचता, त्यालाच चावता, म्हणजे हे कितपत बुद्धीला पटणे इतकं आहे मित्रांनो. तुम्ही स्वतः एक शौकीन म्हणून, एक गाडा मालक म्हणून, एक ड्रायव्हर म्हणून तुम्ही विचार करा की तुमच्या बुद्धीला कितपत हे पटतं. आज ते 200-300 किलोमीटर वरून नंदी येतात, उभे राहतात बिचारे, न थकता बसता थोडाफार आराम करून एवढ्या उन्हात माणूस नको नको म्हणतो, 35 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे, या उन्हात माळरानात नंदी पाळतायत. मग त्यांना जीव लावा तुम्ही, त्यांना हाणू नका, अशी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.